Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती उत्सवासाठी खिरापतीसाठी आपण छोटे छोटे मोदक बनवणार आहोत. ते पण इन्स्टंट मोदक आहेत, ते आपण गॅस न पेटवता बनवणार आहोत. हे अशा प्रकारचे मोदक लहान मुलं सुद्धा बनवू शकतात. चला तर मग बघूया आपण हे मोदक कसे बनवायचे आहेत ते.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे गणपती स्पेशल खिरापत मोदक इतके मस्त झालेले आहेत. अगदी बनवायला सोपे आहेत, झटपट होणारे आहेत. आपण हे आता अकरा दिवस जे आपले दहा अकरा दिवस गणपती बाप्पांना खिरापत म्हणून दाखवायची आहे, त्याच्यासाठी हा एक पहिला प्रकार आहे. रोज आपण ह्याच्यामध्ये आता वेगवेगळे मोदक हे असे इन्स्टंट मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग बघूया आपण हे इन्स्टंट मोदक कसे बनवायचे आहेत ते. मोदक बनवण्यासाठी एक वाटी आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट आपल्याला कुठल्यासुद्धा किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होतं. हे आपण एक वाटी घेतलेलं आहे किंवा आपण एक कप पण घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून मिल्क पावडर घालूया. मिल्क पावडरने त्याला अगदी खूप छान टेस्ट येईल अगदी. त्याच्यानंतर दोन टेबलस्पून आपण पिठी साखर घालायची आहे. दोन टेबलस्पून पिठी साखर घालूया. थोडीशी आपण वेलची पावडर घालूया आणि हे अगदी चांगलं मिक्स करून घेऊया. मी एक टेबलस्पून गरम दुधामध्ये थोडं केसर घातलेलं होतं, भिजत घातलेलं होतं. आता हे आपण एक टेबलस्पून दूध ह्याच्यामध्ये घालूया आणि मिक्स करूया. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं तूप घालूया. एक टेबलस्पून तूप घातलेलं होतं आणि मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये परत आपण थोडंसं दूध घालायचं आहे. दूध आपण नॉर्मलच घ्यायचं आहे, गरम दूध घालायचं नाही आहे. आणि जसं लागेल तसं मी घेणार आहे. आधी आपण एक टेबलस्पून घालूया आणि चांगलं मिक्स करूया. एक टेबलस्पून दूध घातलं होतं आणि आता छान मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे पिस्ते घालूया आणि थोड्याशा आपण गुलाब पाकळ्या घालूया आणि मिक्स करूया. हे चांगलं आता गोळा बनवून घेतला आहे. आपण हा छोट्या मोदकाचा मोल्ड घेतलेला आहे. हा आपल्याला बाजारामध्ये सहज कुठे पण उपलब्ध होतो. आणि ह्या बाजूला मी दोन्ही साईडला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी पिस्त्याचे थोडे बारीक असे तुकडे करून घातलेले आहे. हे असे मी छोटे छोटे बॉल बनवून ह्याच्यामध्ये ठेवलेले आहे. आता हे आपण असं क्लोज करूया आणि हाताने आपण असं थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला अगदी छान आकार येईल मोदकाचा.
सगळं आपण हे अशा पद्धतीने करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. आता हे आपण ओपन करून घ्यायचं आहे. हे बघा आपले किती सुंदर झालेले आहेत मोदक. आता ह्याच्यामधून काढून घेऊया. आपण हे मोल्डमधनं मोदक काढून घेतलेले आहेत. आपण बघू शकता इतके सुंदर झालेले आहेत अगदी. आणि असे हे छोटे छोटे मोदक जे आहेत ते आपण खिरापत म्हणून देऊ शकतो. दिसायला पण अगदी आकर्षक आहेत आणि ज बनवायला पण अगदी सोपे झटपट होणारे आहेत. आणि मुलं तर अगदी हे झटपट बनवू शकतात आणि त्यांना मोदक बनवण्याचा आनंदसुद्धा मिळू शकतो. अशा प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेऊया. माझ्याकडे एक हा मोठासुद्धा हा थोडा मोल्ड होता, ह्याच्यामध्ये मी हा एक मस्तपैकी एक मोदक बनवलेला आहे. इतका सुंदर झालेला आहे, दिसायला पण अगदी आकर्षक दिसतो आहे. आता आपण हे गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. अगदी छान सोपी रेसिपी आहे, अगदी मुलंसुद्धा अगदी आवडीने बनवतील आणि त्यांना पण मोदक बनवल्याचा आनंद मिळेल. आणि हे खूप छान टेस्टी लागतात अगदी. आणि नारळाचे मोदक हे गणपती बाप्पांना तर अगदी प्रिय आहेत. आता आपण हे नैवेद्यासाठी दाखवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान रेसिपीज बनवूया. धन्यवाद.